Blind आहेत, तुम्ही इकडे बघू शकतात. आणि आपले जे पायाचे तळवे आहेत, घोडा वगैरे आहे, पूर्णपणे पुट्ट्यापासून बनवलेला आहे आणि खूप सुंदर आहे. तसंच बाजूला इकडे बघाल ना, इथेही तुम्हाला स्टॉल बघायला मिळतील. दूर यांना माहिती दिलेली आहे, डिटेल दिलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. प्रत्येक जी कलाकृती सादर केली आहे शकतात ना, इकडे हॅरी पॉटरची जी टोपी असते ना, ती तुम्हाला इथे बघायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहे काळा घोडा आर्ट फेस्टिवलला. शेवटची तारीख आहे 2 फेब्रुवारी आणि हे काळा घोडा आर्ट फेस्टिवलला येण्यासाठी आहे ना, CST आणि चर्चगेटपासून वॉकिंग डिस्टन्स 15 मिनटावरती आहे. तर दोन्ही साईडने तुम्ही येऊ शकतात. जहांगीर आर्ट गॅलरीच्या बरोबर बाजूलाच हे काळा घोडा आर्ट फेस्टिवल दरवर्षीप्रमाणे यंदाही भरलेलं आहे. तर आज आपण काळा घोडा आर्ट फेस्टिवल कव्हर करणार आहोत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहेत काळा घोडा आर्ट फेस्टिवलला. तुम्ही इकडे बघाल तिकडे जहांगीर आर्ट गॅलरी आहे आणि इथे येण्यासाठी तुम्ही CST आणि चर्चगेटवरून येऊ शकतात. आणि तुम्हाला असा काही हा गेट बघायला मिळेल, तुम्ही इकडे बघू शकतात. आता इथून आपण आतमध्ये जातो आहे एंट्री आणि इकडे नो पार्किंग आहे, तर पार्किंग नाही आहे इकडे, 4 व्हीलर 2 व्हीलर वगैरे. आणि आपल्याला आत जाण्यासाठी हा बारकोड आहे ना, स्कॅन करायचा आहे. तो बारकोड स्कॅन करून आपल्याला आत जायचं आहे. इथून हा एंट्री गेट आहे. तर महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगळा एंट्री आहे. तर हा आपल्याला असा बारकोड आहे, तो हा QR code scan करून झाल्यावर आपल्याला या गेटने आतमध्ये जायचं आहे. पुरुषांसाठी महिलांसाठी वेगवेगळी एंट्री केलेली आहे. तर इथून आता मी आतमध्ये जातो. तर चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलो आहे. पाठीमागे तुम्ही माझ्या एंट्री बघू शकतात. आपण QR code असतो ना, तो स्कॅन केलेला आहे आणि खूप डिफिकल्ट आहे. Paytm वगैरेचं ऑप्शन येतं, पण एंट्री फ्री आहे. तर आता आपण काळा घोडा आर्ट फेस्टिवल मी तुम्हाला दाखवतो, आतमध्ये आलो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि समोरच आपल्याला काळा घोड्याचा स्टॅच्यू बघायला मिळतो आहे. असं काही तुम्ही इकडे बघू शकतात. हा एंट्री गेट आहे. इथून आता आपण आतमध्ये जातो आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा केलेला आहे काळा घोडा आर्ट फेस्टिवल म्हणून. आणि इकडे ना जुनी ॲम्बॅसिडर असते ना टॅक्सी, तुम्ही बघू शकता इथे लावलेली आहे जुनी आणि शोपीस म्हणून खूप सुंदर अशी I think वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा केक केलेला आहे असा काही खूप सुंदर असा. तुम्ही गेटमधनं आत आला तर सुरुवातीलाच तुम्हाला असे काही हे स्टॉल बघायला मिळतील, खूप सुंदर असे तुम्ही इकडे बघू शकतात. चिनी मातीची भांडी वगैरे आहेत इकडे, खूप सुंदर असे पेंटिंग्स केलेले आहेत. इकडे तुम्ही बघू शकता मग्स वगैरे आहेत आणि असे छोटे फ्रेम वगैरे बघितला तर 700 रुपये वगैरे आहे, पेंटिंग केलेलं आहे सगळं. खूप सुंदर असा हा स्टॉल आहे. पुढे तुम्ही स्टॉल बघितला तर जून ब्ल्यू महाराष्ट्र म्हणून आता तुम्हाला स्टॉल बघायला मिळेल. आणि इकडे तुम्हाला असे लेडीज पर्सेस वगैरे आहेत, बॅग्स आहेत लेडीज, तसंच इथे लॅपटॉप बॅग्स वगैरे पण आहे. काय प्राईस आहे?
1000. ओके. आणि पाठीमागे लेडीज बॅग्स वगैरे पण आहे ट्रॅव्हलिंग, तसेच छोट्यामध्येही आहे त्यांच्याकडे. इथे पुढे आलो ना आता मार्ग चंदेरी दिल्ली म्हणून तुम्हाला इथे बघायला मिळेल. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अशा साड्यांचा स्टॉल हा बघायला मिळेल, तुम्ही ते बघू शकता. हँडलूम आहे. ओके. और विथ ब्लाउज है? विथ ब्लाउज है.
हाँ,
ओके. और क्या प्राइस है स्टार्टिंग?
प्राइस 4500 से स्टार्टिंग।
ओके, 4500. ओके, 4500 रुपयापासून सुरुवात आहे आणि सगळ्या कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील साड्यांमध्ये, तुम्ही ते बघू शकता. खूप सुंदर असे आहेत. पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे the Bombay को दिल्ली म्हणून आणि इथे तुम्हाला ना असे ट्रेज बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता. राऊंडमध्ये वगैरे असे ट्रे आहेत खूप सुंदर असे. तसेच प्लेट्स वगैरे पण आहे लहान मुलांसाठी. इकडे तुम्ही कॉफी मग वगैरे बघू शकतात, तेही आहे कॉफी मग आहे. असे सेट्स आहेत, डिनर सेट वगैरे. ओके, 3चा सेट आहे तुम्हाला डब्यांचा 400. मध्ये आला तर तुम्हाला अशा प्रकारे काळा घोडा आर्ट फेस्टिवलचा असा तुम्हाला मॅप बघायला मिळेल, जिथे जिथे काय काय आहे. नॅशनल म्हणजे गॅलरी वगैरेच आहे, जहांगीर आर्ट गॅलरी आहे, परत कुठे कुठे काय काय बनवलेलं आहे असा काही तुम्हाला हा असा चार्ट बघायला मिळेल. आलात तर तुम्हाला फुट्ट्यापासून सुंदर अशी कलाकृती बनवलेली आहे, तुम्ही इकडे बघू शकता. घोडा वगैरे आहे, पूर्णपणे फुट्ट्यापासून बनवलेला आहे आणि खूप सुंदर आहे. तसंच बाजूला इकडे बघायला ना इथेही तुम्हाला स्टॉल बघायला मिळतील. दोन्ही फुटपाथला यांना स्टॉल आहेत, तर बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल आहेत. पुढच्या स्टॉलवरती आलेले आहे लक्की हँडीक्राफ्ट उत्तर प्रदेश आपल्याला हा स्टॉल बघायला मिळतो आणि इथे खूप सुंदर असे तुम्ही घुंगरू वगैरे बघू शकता, घुंगरूच्या ह्याच्यामध्ये आहे. तसंच इथे खाली बघितलं तर अगरबत्तीचं स्टँड वगैरे आहे. खूप सुंदर असे तुम्हाला युनिक इकडे भांडी बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकता शोपीससाठी चित्ता वगैरे आहे, शोपीसच्या वस्तू आहेत इकडे. तसंच तुम्ही अलादीनचा चिराग वगैरे इकडे बघू शकता, खूप सुंदर असं आहे. आणि इकडे आहे ना तुम्हाला अशी घंटी पण बघायला मिळेल. तसंच छोट्या छोट्या प्रकारामध्ये तुम्हाला असे डिश पाहिजे असतील तर तेही आहेत त्यांच्याकडे, खूप सुंदर अशा. तुम्हाला इकडे आहे ना सगळ्या प्रकारचे टी कोस्टर वगैरेही बघायला मिळते. तसेच असे बाउल्स वगैरे आहे, मसाला वगैरेसाठी पण इकडे तुम्हाला इकडे असे डबे बघायला मिळतील. खूप सुंदर असं आहे. हा पण स्टॉल बघितला पूर्ण डेकोरेटिव्ह आहे, तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे 105 AK handicraft Uttar Pradesh म्हणून आणि इकडे ना तुम्ही संगमरवरापासून बनवलेल्या वस्तू बघू शकतात. संगमरवराचा जो आपला दगड असतो त्यापासून बनवलेले हे वस्तू आहे, तुम्ही इकडे बघू शकतात. असे एक बॉक्स वगैरे बनवलेले आहेत खूप सुंदर असे. आणि बाकीचे तुम्ही ह्याच्यामध्ये दिवा, हे काय आहे,
650 रुपये.
क्या है पर 650 रुपये आहे. आणि इकडे तुम्ही फक्त सगळं दगडापासून बनवू शकतात. तसंच अगरबत्तीचे स्टँड वगैरे त्यांच्याकडे आणि टी कोस्टर वगैरे पण आहे. त्याने हे सगळे आहेत ना संगमरवरावरती बनवलेले आहेत. इकडे बघाल ना तर असं काही आहे ना सेल्फी पॉईंट लावलेला आहे, I love Kala Ghoda. तुम्ही असे इकडे ना सेल्फी वगैरे काढू शकतात. आर्टला आलात ना तर अशा प्रकारचे तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे घोडे बघायला मिळते. तसंच इथे पुढे आलात तर इथेही एक घोडा बनवलेला आहे सुंदर असा. आणि प्रत्येकाची आहे ना माहिती दिलेली आहे, डिटेल दिलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. प्रत्येक जी कलाकृती सादर केली आहे प्रत्येकाची त्यांनी इकडे माहिती वगैरे दिलेली आहे आणि खूप सुंदर अशी कलाकृती बनवलेली आहे. बघू शकतात हा एक सुंदर असा घोडा बनवलेला आहे, सुरेख मस्त वाटतोय सुंदर. आणि सगळं आहे ना टाकाऊपासून टिकाऊपासून बनवलेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकतात आपल्याला आरसांचे तुकडे वगैरे बघायला मिळतील. प्लॅस्टिकचा यूज केला आहे याच्यामध्ये. आलो तर इथेही आपण बघतोय टाकाऊपासून टिकाऊ. तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असा एक घोडा बनवलेला आहे. जास्त करून तुम्हाला इकडे घोड्याचे शिल्प बघायला मिळते, तेही टाकाऊपासून टिकाऊ. सगळे जे आपले वेस्टेज खेळणे वगैरे असतात ना प्लॅस्टिकचे, ते सगळे आहेत. आणि इकडे पूर्ण आहे ना माहिती वगैरे लावलेली आहे, कशासाठी बनवलेलं आहे, का बनवलेलं आहे, ते सर्व त्यांनी माहिती पूर्ण दिलेली आहे. तर आपल्या लहान मुलांसोबत किंवा परिवारासोबत तुम्ही येत असाल ना तर नक्कीच काळा घोडा आर्ट फेस्टिवलला व्हिजिट करा. समोरच तुम्ही बघू शकतात ना इकडे हॅरी पॉटरची जी टोपी असते ना ती तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि सगळे आपले जे मुंबईकर आहेत ते आनंद घेतात, तर तुम्ही इकडे येऊन आनंद घेऊ शकतात. तुम्ही पुढे आला तर इकडेही तुम्हाला एक सुंदर असे शिल्प घोड्याचं आपल्याला इकडे बघायला मिळतं आहे. खूप सुंदर असं बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा घोडा बनवला आहे आणि वेगळ्या कलरमध्ये वाटतो, ॲट्रॅक्टिव्ह. तसंच इथे पुढे आपण बघूया, तुम्ही इकडे बघाल खूप सुंदर असे घोड्याचे शिल्प वगैरे बघायला मिळतात. आणि तुम्ही इकडे ना मिररमध्ये स्वतःचे सेल्फी वगैरे घेऊ शकतात. तसंच इथे पुढे आलात तर इकडेही खूप सुंदर असे आपल्याला घोड्याचं शिल्प बघायला मिळालं आहे. खूप सुंदर अशी घोड्याची प्रतिकृती साकारलेली आहे, टाकाऊपासून टिकाऊ. तसंच इथे पुढे आपल्याला कावळे बघायला मिळतात आणि सगळे काही तुम्ही इकडे बघू शकतात. कावळा घोडा असं नाव दिलेलं आहे आणि त्याच्याबद्दल आहे ना माहिती पण दिलेली आहे. त्याला कावळा घोडा असं का म्हणतात तर त्याबद्दल इथे माहिती पण दिलेली आहे. तुम्ही इकडे ही माहिती बघू शकतात, संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. पुढे आलो तर हा एक असा सुंदर आपल्याला घोडा बघायला मिळतोय सुरेख. तुम्ही त्याच्या डोळ्याजवळ बघितलात ना तर असे काही जे लाईट्स वगैरे लावलेले आहेत आणि सुरेख असा वाटतोय व्हाईट ह्याच्यामध्ये. तुम्ही त्याची शेपूट वगैरे बघू शकतात.
पुढे आला तर तुम्हाला आर्ट रिलेटेड असे तुम्हाला काही स्टॉल बघायला मिळतील, खूप सुंदर असे. पुढे आला तर तुम्हाला इकडे बॉटलचे जे बुचं असतात त्याच्यापासून हा आपल्याला इथे घोडा बघायला मिळतो आहे. तसंच बाजूला इकडे पुट्ट्यापासून बनवलेला आपल्याला इकडे घोड्याची अर्धी कलाकृती बघायला मिळते, म्हणजे चेहराच बनवलेला आहे. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही इकडे बघू शकता हा एक सुंदर असा घोड्याचा फेस बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा. समोरच तुम्ही इकडे बघितलं तर आपली मुंबई बनवलेली आहे मित्रांनो. समोरच तुम्ही बेस्ट तसंच टॅक्सी आणि ट्रेनचा असा घोडा बनवलेला आहे, खूप उत्तम असं. तुम्ही इकडे बघू शकता मिनिएचर केलेले आहे, ट्रेन वगैरे आपल्याला इथे बघायला मिळते. जिकडे ट्रेनचा घोडा आहे तर इकडे पूर्णपणे आपली जी मुंबईची लोकल आहे ती दाखवलेली आहे. पुढे आलो ना तर इकडे आपल्याला मुंबईची आपली टॅक्सी बघायला मिळेल. तुम्ही इकडे बघू शकता छोट्या छोट्या अशा टॅक्स्या बनवलेल्या आहेत आणि सुंदर असं आहे ना हे मिनिएचरमध्ये बिल्डिंग वगैरे केलेले आहे. खूप सुंदर असे टाकाऊपासून टिकाऊ सगळं काही आपल्याला नाही पुट्ट्यामध्ये केलेलं दिसत आहे. सुंदर असं आपण इकडे आता टॅक्सी बघितली आणि पुढे आला तर इकडे तुम्हाला आपली बेस्ट बस बघायला मिळेल. इकडे खूप सुंदर अशी आपण बेस्ट आपली बस बघतो आहे. सध्या डबल डेकर बस आपल्याला बघायला मिळत नाही आहे, AC आहे, पण आता आपली जी जुनी बस होती ती इकडे मिनिएचरमध्ये त्यांनी उभी केलेली आहे आणि खूप सुंदर असं तुम्ही आपली मुंबई ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता. खूप उत्तम असं हे घोड्याची कलाकृती केलेली आहे आणि वरती तुम्ही बघाल तर खूप उत्तम अशी मुंबई म्हणून त्यांनी लावलेलं आहे, बेस्ट वगैरे आहे. इकडे तुम्ही आपली लोकलची लाईफलाईन आपली ट्रेन बघाल आणि त्या साईडला टॅक्सी. तर चला इथून आता आपण पुढे जाऊया. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आहे ना खूप सुंदर असं सेल्फी पॉईंट घोड्यांचा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यावरती तुम्ही बसून तुम्ही आपला सेल्फी घेऊ शकता स्वतःचा ग्रुपसोबत, म्हणजे 3 ते 4 जण बसू शकतात अशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आणि खूप सुंदर असे गाडीचे जे पार्ट्स असतात ना बाईकचे वगैरे, त्यापासून त्यांनी इकडे हा असा घोडा बनवलेला आहे, खूप सुंदर असा. तर सगळं आपल्याला टाकावपासून टिकाऊ असं आपल्याला इथे बघायला मिळतं आहे. पुढे आपण इकडे लहान मुलांच्या टॉयमध्ये आपल्याला इकडे घोडा बनवलेला दिसतो आहे. आजूबाजूला तुम्ही इथे बघाल तर आर्ट रिलेटेड तुम्हाला हे सगळे स्टॉल बघायला मिळणार आहे. खूप लांबून लांबून आलेले आहेत, राजस्थान, काश्मीरवरनं वगैरे. तसंच इकडे आलात तर इकडे तुम्हाला हे ज्वेलरी वगैरे बघायला मिळतील. लेडीजसाठी ज्वेलरीचा स्टॉल आहे पूर्ण. खूप सुंदर असे नेकलेस वगैरे बघायला मिळतात आहेत. तुम्ही इकडे झुमके आणि कानातले वगैरेही बघू शकता. पुढे आलात तर तुम्हाला इकडे काश्मीरच्या शॉल वगैरे बघायला मिळतील, कुर्तीज वगैरे आहे, म्हणजे ड्रेस मटेरियल वगैरे आहे खूप सुंदर असं, आणि शॉर्ट कुर्ती पण आहेत त्यांच्याकडे. आणि तुम्हाला विविध प्रकारचे शाल बघायला मिळतील. आलेलो आहे तर इकडे आपल्याला ओडिसाची पेंटिंग या स्टॉलवरती ते बघायला मिळते आहे, जी ओडिसामध्ये केलेली जाते. खूप सुंदर अशी पेंटिंग आहे. ह्याच्यामधली कोणतीही पेंटिंग जर तुमच्या ऑफिसमध्ये वगैरे लावायची असेल किंवा घरी तर खूप उत्तम अशी आहे. तुम्ही इकडे बघू शकतात, लटकन वगैरे पण आहे खूप सुंदर असे चिमण्यांच्या ह्याच्यामध्ये, पोपट वगैरे पण आहेत.
पक्ष्यांमध्ये पण खूप सुंदर असे त्यांनी पेंटिंग वगैरे केलेले आहे. आणि ते एक छोटंसं असं मंदिर बनवलेलं आहे त्यांनी सुरेख असं. तर तुम्ही काळा घोडा आर्ट फेस्टिवल आलात ना तर इकडे मसाजचं पण आहे, तुम्ही इकडे बघू शकतात. आपले जी मसाज करतात जे ब्लाइंड आहेत तुम्ही इकडे बघू शकतात. आणि आपले जे पायाचे तळवे आहेत ते घासले जातात, मॉलिश मसाज वगैरे करून दिली जाते. तर चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आता आपण इकडनं बाहेर जात आहे. तर पूर्ण काळा घोडा आर्ट फेस्टिवलमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल व कलाकृती सादर केलेल्या आहेत ह्या सगळ्या काही मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत. तर चला इथून आता आपण बाहेर जाऊया. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.